मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. मित्रांनो, आज आपण एक अत्यंत वेदनादायक आणि ऐतिहासिक प्रकरण पाहणार आहोत. Chhatrapati संभाजीराजे, स्वराज्याचे रक्षक, ज्यांची हुतात्मा होण्याची गाथा फक्त एक युद्ध नाही तर अत्यंत अमानुष शिकार झाली होती. आपल्याला माहीत आहेच की स्वराज्याच्या शौर्याची गाथा ही एक पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आहे, परंतु संभाजी राजांची कैद आणि त्यानंतर त्यांना दिलेल्या अत्यंत क्रूर मृत्यूने इतिहासाला कलंकित केले आहे. आणि आज आपण त्याच ऐतिहासिक घटनेची तफावत जाणून घेणार आहोत. हुतात्मा छत्रपती संभाजीराजे या संदर्भ ग्रंथातले खूपच चित्तथरारक आणि विदारक प्रसंग आपल्याला पाहायला मिळतील, जे आपल्याला त्याच्याशी संबंधित इतिहासाचा खराखुरा चेहरा दर्शवतील. या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर प्राध्यापक एस ए बाहेकर, ज्यांचे विचार आपण जसेचे तसे पाहणार आहोत. तर चला जाणून घेऊया Chhatrapati संभाजीराजे यांच्या अमानुष हत्येचे बखरीतील नोंदी, त्यांच्यावर झालेल्या अत्याचारांची कथा आणि कसे मोगलांनी त्यांचा वध दिला, जे नेहमीच इतिहासात एक काळा धक्का म्हणून उभे राहते. मित्रांनो, आपण जर या सिरीजमधील या आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते जरूर पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया लेखकांचे विचार जसेचे तसे जाणून घ्यायला. संभाजी राजांची अमानुष हत्या. संभाजी राजांची अमानुष हत्या करण्यात आली. संभाजी राजांच्या हत्येसंबंधी फारसी कागदपत्रातून माहिती मिळते, त्यावरच आपल्याला विसंबूत राहावे लागते. Marathi कागदपत्रातून आलेली माहिती ही ऐकीव स्वरूपाची आहे, त्यामुळे नेहमी वस्तुस्थिती कळत नाही. KhafiKhan म्हणतो, त्यांना परत कैदेत पाठविल्यानंतर काही दिवसांनी सल्ला दिला की त्यांना जिवंत ठेवावे, परंतु त्यांना कायमच्या कैदखान्यातच राखावेत. मात्र अट अशी की तो संभाचे साथीदार सर्व किल्ल्यांच्या किल्ल्या मोगलांच्या हवाली करतील, परंतु ते नशीबहीन अधर्मपूर्ण जाणून होते की त्यांची डोकी फासावरच लटकवणार आणि फार तर आपण नीच व हीनपणाची शरणागती दिली तर कदाचित ते मृत्युमुखातून सुटतील, परंतु खडतर तुरुंगवास भोगावाच लागेल आणि जीवास सर्व सुखास मुकावे लागेल व अशा जगण्यात हर घटकी मृत्यूचाच तीव्र वेदना भोगत राहावे लागेल. म्हणून संभाव कलश सारखी शिवीगाळ किंवा बादशहास अपमानकारक असे शब्द बादशाही नोकरांना ऐकू जातील असे बोलत राहिले. परंतु अशी ईश्वरी इच्छाच होती की या बंडखोर वंशाचे दक्षिणेतून समूळ उच्चाटन व्हावे आणि Aurangzeb ने आपले राहिलेले आयुष्य बंडखोरांना मोड करण्यात व त्यांचे गडकोट घेण्यातच घालवावे. या दंगलीचे मुख्य प्रवर्तकांना मारण्याची संधी Aurangzeb शोधितच होता आणि असे केल्यावर किल्ले काबीज करताना थोडाच प्रतिकार होईल म्हणून त्याने त्या दरबारातील सल्ला मानला नाही व त्यांना गडकोटाचा किल्ल्या हवाली केल्यास त्यास जीवनदान मिळेल ही अट कबूल केली नाही. त्याने हुकूम केला की दोघांच्याही जिभा कापून टाका, म्हणजे अपमानास्पद बडबड करणार नाहीत. त्यानंतर त्यांचे डोळे काढण्याची आज्ञा केली. नंतर त्यांच्याबरोबर पकडलेल्या दहा अकरा लोकांसह त्यांना नाना प्रकारच्या तीव्र यातना देऊन हालहाल करून ठार मारण्यात सांगितले. शेवटी संभा व कवी कलश यांची शिरे कापून त्यांची कातडी सोलून आत पेंढा भरून वाद्य तुताऱ्या लावून दक्षिणेतील सर्व लहान मोठ्या शहरात हिंडवून प्रदर्शन करण्याचा हुकूम दिला. अशा रीतीने बंडखोर व तापदायक कुकर्म्यांना प्रायश्चित्त मिळाले. अशा प्रकारची नोंद इथे केलेली आहे. साकी मुस्तिद खान आणि ईश्वरदास नागर या दोघांनी संभाजी राजांना मारण्यापूर्वी काय घडले याचा वृत्तांत लिहून ठेवला आहे. साकी मुस्तिद खानाने मिसरी जवळजवळ KhafiKhanसारखाच मजकूर लिहून ठेवला असला तरी त्यात थोडी तफावत आहे. साकी मुस्तिद खान म्हणतो, त्याच रात्री दिनांक पंधरा दोन सोळाशे एकोणनव्वद संभाजींचे डोळे काढण्यात आले. दुसऱ्या दिवशी कवी कलकाशी याची दुष्ट जीभ उपटण्यात आली. संभाजीने मुसलमानांना मारले होते, अनेकांना बंधनात टाकले होते आणि त्यांना विविध प्रकारे पीडित केलेले होते. त्याने इस्लामी राज्यातील नगरे गारद केली होती. त्याला जिवंत ठेवण्याऐवजी त्याला नाहीसा करणे बरे असे बादशहाचे मत झाले. धर्मशास्त्रज्ञांनी संभाजीच्या वधाचा फतवा दिला. त्याबरोबर उमरावांनीही हाच सल्ला दिला. त्या अनुसरून वध करणे आवश्यक आहे असे ठरविण्यात आले. बादशाही सैन्य दिनांक तीन तीन सोळाशे एकोणनव्वद रोजी कोरेगाव उर्फ फतेहाबाद येथे आले. त्यानंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी आणि कवी कलश यांना तलवारीच्या योगे ठार मारण्यात आले. ईश्वरदास नागर यांनी Aurangzeb आणि संभाजीराजे यांच्यात रहुल्ला खान याच्या मध्यस्थीने काय संवाद झाला तो नमूद केलेला आहे. ईश्वरदास नागर म्हणतो, की यानंतर दोन दिवसांनी बादशहाने रहुल्ला खान यास खालीलप्रमाणे आज्ञा केली, तुम्ही जाऊन संभाजीपाशी चौकशी करावी की तुझे खजिने, जडजवाहीर आणि इतर संपत्ती कुठे आहे. तसेच बादशाही सरदारांपैकी कोण कोण तुझ्याशी पत्रव्यवहार करून संबंध ठेवीत होते. पण माणसांची जीविताची आशा सुटली की मनात येईल ते बडबड असतात. तर संभाजी हा गर्विष्ठ होता. त्याने बादशहा संबंधी घाणेरडे शब्द उच्चारले आणि निंदा नालस्ती केली. त्याने जे म्हटले ते जसेच्या तसे रहुल्ला खानने बादशाह सांगितले नाही, पण बोलणे अशा प्रकारचे होते याचा त्याने बादशहाचा इशारा दिला. यावर बादशहाने आज्ञा केली की संभाजींच्या डोळ्यात सळई फिरवून त्याला नवीन दृष्टी द्यावी. डोळे काढल्यानंतरही संभाजी राजे कसे स्वाभिमानाने वागले या संबंधी पुढे ईश्वरदास नागर लिहितो, संभाजींचे डोळे काढण्यात आले, पण संभाजी गर्विष्ठ आणि स्वाभिमानी होता. त्याने त्या दिवसापासून जेवण खावण सोडले. त्याच्या पहारेकऱ्यांनी त्याला अन्न सेवन करण्यास पुष्कळ सांगितले, पण त्याचा उपयोग झाला नाही. त्याला काही उपवास घडले. शेवटी ही बातमी बादशहाला कळविण्यात आली. संभाजींचे दिवस भरले होते. बादशहाच्या आज्ञेने त्याला वधस्थळाकडे नेण्यात आले. तेथे त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करण्यात आले. Marathi कागदपत्रात सुद्धा संभाजी राजांच्या वधासंबंधी माहिती मिळते. त्या संदर्भात जेधे शकावली म्हणते की फाल्गुन वद्य तीस म्हणजे अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद Aurangzeb ने तुळापुरी संभाजीराजे व कवी कलश याचे जीवे मारून शिरच्छेद केला. यावरूनही संभाजी राजांना हालहाल करून जीवे घेतल्यानंतर शिरच्छेद केला तसेच सांगते. संभाजीराजे अत्यंत संयमी आणि स्वाभिमानी होते, परंतु गर्विष्ठ मात्र मुळीच नव्हते असे वरील विवेचनावरून स्पष्ट होते. एकूण तीनही साक्षीदार हे समकालीन असून त्यांनी प्रत्यक्ष घटना बघितलेली आहे. ते संभाजीराजांना अमानुषपणेच हत्या केल्याचे सांगतात. पर्शियन बखरकार यांच्या लिहिण्यात घटनांची क्रमवारी याचा गोंधळ दिसतो, पण एकूण यावर मोगलांच्या संभाजीराजांच्या विषयी असलेली द्वेषाची भावना प्रदर्शित होते. त्याचा छळ करण्यात आला, परंतु त्यांनी शेवटपर्यंत त्यांच्या कोणत्याच अटी मान्य केल्या नाहीत. यावरून त्यांची स्वराज्यावरील निष्ठाच व्यक्त होते. मित्रांनो, अशा प्रकारे या लेखकांनी हे सगळे वर्णन हे लिहिलेले आहे, जे आपण जशीच्या तसे इथे पाहिलेले आहे. तर मित्रांनो, Chhatrapati संभाजी राजांची हत्येची गाथा केवळ एक खून नव्हे तर एक काळा धक्का होता, जो स्वराज्याच्या अस्तित्वावर आणि भारताच्या इतिहासावर कायमचा ठसा उमटवून गेला. त्यांच्या जीवनाचा शेवट जरी अत्यंत अमानुष आणि विदारक असला तरी त्यांच्या बलिदानाने स्वराज्याच्या आक्रोशाला आणि स्वातंत्र्याच्या आंदोलनाला नवा उत्साह दिला. आणि हेच कारण आहे की आजही Chhatrapati संभाजी राजे एक प्रेरणा बनून उभे आहेत. त्यांची शौर्यगाथा आणि त्यांचे बलिदान म्हणजे केवळ स्वराज्याचं संरक्षण नव्हे तर धर्म आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी दिलेलं अमूल्य योगदान आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कसे मोगलांनी त्यांच्या त्यांना अमानुषपणे मारले, पण त्यांच्या आत्म्याला कुठेही हरवलेलं नाही. त्यांच्या हत्येची नोंद फक्त इतिहासाचा भाग नाही तर त्या आपल्या कर्तव्याची पालनाची, स्वराज्याच्या निष्ठेची आणि आपले संस्कार सांभाळण्याची शिकवण देतात. आज आपले सर्वांचं कर्तव्य आहे की त्या महान आत्म्याच्या स्मृतीला सन्मान देत Swarajya आणि संस्कृतीचे रक्षण करण्यात आपले योगदान वाढवू. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.